Audio Jungle.
Good morning. आज आमचा सिक्कीममधला पाचवा दिवस आहे आणि आता आम्ही लाचुंगमधून गँगटॉकला चाललो आहे आणि आज बहुतेक फक्त प्रवासच राहील, कारण 8-9 तासाचा प्रवास आहे. आणि चला चला, आता आमचा नाश्ता झाला आहे. आता गँगटॉकला चाललो आहे. त्याचं किलोमीटर कमी आहे, पण रस्ता खूप डोंगरावरून, म्हणजे सरळ रस्ताच नाही आहे, त्यामुळे साधारण 8 तास लागतील. चला, आता मस्त आम्ही जेवण केलं इथं ह्याच हॉटेलला आणि ह्या हॉटेलजवळच असा धबधबा आहे, क्वीन धबधबा, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितला होता तसा. आता आम्ही आमची जी मोठी गाडी होती ती सिटीमध्ये गँगटॉकमध्ये नरेंद्र मोदीजी येणार होते म्हणून सगळ्या मोठ्या गाड्यांना not allowed आहे. छोटी गाडी म्हणजे आल्टोमध्ये आम्ही बसलोय, आता हॉटेलपर्यंत चाललो आहे. चला, आजचा दिवस प्रवासात जास्त गेला, पण ठीक आहे, आराम पण झाला त्याच्यानंतर. आता मस्त आम्ही 9 वाजता जेवायला आलो आहे. छान जेवण आहे. श्रुती, तू घ्यायला पाहिजे होतं जेवण. श्रुती जेवण नाही करत आहे.
नाही, मी आत्ताच खूप छान सूप पिलं जेवणाच्या आधी, तर माझं खूप पोट फुल आहे, जेवायचं.
ओके, ठीक आहे. आजचा व्लॉग आणि उद्याचा व्लॉग आपण एकत्र करूया. ठीक आहे, bye, good night. Good morning. आज सिक्कीममधला आपला सहावा दिवस आहे आणि आज कालच आपण गँगटॉकला आलो आहे आणि आज आपण गँगटॉक सिटी टूर करणार आहोत. तर चला, आता आधी नाश्ता करू, मग सिटी टूर करूया. चला, आज आता नाश्ता करूया, काय काय बघूया. यश, आहे का तुझं आवडतं? हो. बघा, असा आपण नाश्ता करतोय. त्या श्रुतीची तब्येत बरी नाही, तर ती काही नाश्ता करत नाही, जेवण करत नाही. मग तिच्यासाठी फ्रूट आणि हे ORS चालू आहे. आपण आता मॉनेस्ट्री बघायला चाललोय. चला. का बरं फिरवतात मला माहिती नाही, पण सगळे करताय, मी पण करतोय. आपण कोणाला तरी विचारू का बरं फिरवतात.
चाल रे.
ये जो घुमाते हैं वो क्यों घुमाते हैं?
ये धर्मा व्हील्स है।
हाँ हाँ
जो हम लोग इससे घुमाते हैं,
हाँ हाँ
ये 6 रिलेम जो होता है ना, वो हम लोग यहाँ पर बोलता है कि वो हेल रिलेम का होता है ना, उसके लिए हम ये जितना भी हमारा वो क्या बोलते हैं इग्नोरेंस, जैसे भी हम लोग घुमाने ऐसा करते हैं ना, इसको घुमाने से अपना आप को थोड़े से भी शांति शांति मिलती.
हाँ हाँ शांति मिलती. Okay okay.
इसलिए हम लोग ऐसा रोटेट करते हैं. 108 होता है ये, हम लोग ऐसा घुमा.
अच्छा, 108 होता है क्या ये?
108 होता है कंप्लीट.
Okay okay okay. और ये यहाँ पे दिए जलाते हैं उसका क्या है?
वो बटर लैम्प है, जो आप लोग दिए जलाता है ना, वैसे ही बटर लैम्प होता है ये.
हाँ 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 हाँ, लेकिन इतने सारे जल रहे हैं ना तो फिर
हाँ जी, ये अपना अपना होता है. 108 हमारा वो जो मन का वो जो आपका जो चित्ता होता है ना, वो साफ करने के लिए भी करता है.
हाँ हाँ
कोई डेथ होता है इसके नाम पे जलाते हैं 108, जो डेथ होता है उसके नाम पे जलाता है.
ओके.
ऐसे ही ऑफरिंग कोई मनोकामना करते हैं ना, मनोकामना ऐसा विशेष करता है आके वो लोग ऐसे जलाते हैं.
हाँ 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 हाँ
जितना मन करता है उतना जला सकते हैं.
Okay okay, thank you.
Okay, thank you.
किती छान फुल आहे, मोठं फुल आहे, मस्त फुल. आत्ता जे पाहिलं ते स्तूप होतं. आणि आता आपण आता कुठे चाललोय काय सांगितलं त्याने?
टिबेटॉलॉजी आहे.
टिबिटॉलॉजी means
We don't know.
Okay, चला जे काय असेल ते बघून घेऊ आपण.
We go and explore.
किती रुपयाला तिकीट घेतलं श्रुती?
25 रुपयाला एक तिकीट.
ओके.
हे म्युझियम खूप भारी होतं. त्याच्यामध्ये बुद्ध कल्चर काय आहे, त्यांचे 11th सेंचुरीमधल्या सगळ्या मॅन्युस्क्रिप्ट्स, त्यांचे ऑर्नामेंट्स, ड्रेसिंग स्टाईल, त्यांचे इन्स्ट्रुमेंट्स, वीणा, ड्रम्स, त्यानंतर त्यांचे अपोजिशन, विरोध करणारे लोक त्या कम्युनिटी, त्या कल्चरला, अशा सगळ्या काही गोष्टी इथे होत्या. पण मध्ये फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे काही शूट नाही करू शकलो. पण खूप छान होतं.
आता आपण इथल्या लायब्ररीत आलो आहेत आणि खूप जुने जुने सगळे बुक्स आहेत यांचे.
मध्ये इथे बुद्धिझम याचे 4 स्कूल्स होते, त्यांची नावं पण दिले इथे. आणि त्यांनी जे वर्क केलं त्या स्कूल्समधल्या मास्टर्सनी, त्यांनी खूप सारे डॉक्युमेंट्स लिहिले आणि ते डॉक्युमेंट्स इथे त्यांनी ठेवलेले आहेत, जे रॉयल फॅमिली ऑफ सिक्कीम्सला भेटले. त्यांनी खूप साऱ्या दुसऱ्या लायब्ररीजमध्ये पण डोनेट केले ही इन्फॉर्मेशन भेटण्यासाठी बुद्धिझमबद्दल.
हे सगळे ओरिजिनल ग्रंथ आहेत, खूप जुने जुने, ते असे पॅक करून ठेवलेत. इथे सगळे नवीन बुक्स आहेत वाटतं. सगळे 600-700 वर्षापूर्वीचे सगळे पुस्तकं आहेत त्या धर्माबद्दलचे. वा वा वा, किती मस्त दृश्य दिसतंय. हा टिस्टा व्ह्यू पॉइंट म्हणता याला, टिस्टा व्ह्यू पॉइंट. त्रिवेणी संगम आहे, दोन नद्यांचा संगम पण आहे आणि खूप छान दिसतंय. मस्त. आता इथं आम्ही थांबलो या व्ह्यू पॉइंटला. मस्त एक फळांची डिश घेतली, दोन मॅगी सांगितले. मॅगी, वा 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 वा, मस्त. पण दार्जिलिंगला जातो आहोत आणि रस्त्यात असे चहाचे मळे दिसत आहे, खूपच सुंदर. हा ना, किती उंच उंच झाड आहे. भैया, ये कौन से पेड़ है? पॅन्ट्री. किती धुकं आहे बघा, जवळजवळ धुकं आहे. किती धुकं आहे बघा. ट्रामचा रूट आहे हा, टॉय ट्रेन.
एक तिथं रील्स वगैरे काढतात.
दोघांचा.
कोळशावरची रेल्वे. आता हॉटेलपर्यंत गाडी जात नव्हती म्हणून मग आता हॉटेलचे मुलं आलेले बॅग घ्यायला आणि आता त्यांच्याबरोबर आम्ही चाललोय पायी पायी. ते आमचे बॅग घेऊन चाललोय. हे हॉटेल आहे. हे आमची आत्ताची रूम आहे दार्जिलिंगमधली. मस्त मोठी रूम आहे. बाथरूम पण छान आहे. मस्त, खूप मोठी रूम आहे. आणि ही अजून एक रूम आमची. ही पण रूम छान आहे. आता आम्ही दार्जिलिंगला आलो आहोत आणि रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि आता मस्त मॉल रोड बी फिरतोय. चला तुम्हाला हे दाखवतो. आमच्या हॉटेलपासून वॉकिंग डिस्टन्सवरच मॉल रोड आहे. चला, पण मॉल रोडलाच आहोत. खूप गर्दी, आपल्या मेन रोड सारखी गर्दी. त्या एका ज्वेलर्समध्ये गेलो होतो, तिथला भाव, मजुरी, 22 कॅरेटचं कसं आहे काय आहे, सगळं विचारलं. आपल्याकडे काय फरक आहे, तिकडे काय फरक आहे, सगळं जाणून घेतलं. खूप सुंदर कॅफे. वा वा वा, किती मस्त व्ह्यू आहे. श्रुती, या कॅफेमध्ये काय खायचं आता तुला?
आता बघू मेन्यू.
बर, खूप मस्त कॅफे, मस्त तो वाजवतोय.
आता आम्ही जेवायला आलो आहे इथे. आज थोडं लवकर जेवतोय, 7:30 वाजता. उद्या सकाळी 4 वाजता उठून आम्हाला सनराईज बघायला जायचं. हे आवडतंय का आजचं जेवण?
हो, मस्त.